आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते आणि बघा विशेष म्हणजे उद्या शनिवार आहे आणि हनुमान जयंतीचा दिवस आलेला आहे. अतिशय शुभ असा दिवस आहे आणि आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक वस्तू अवश्य ठेवायची आहे. बघा, अगदी खूप जास्त आपल्याला काही जमलं नाही तर असे छोटे छोटे उपाय जरी आपण ज्या त्या महत्त्वाच्या तिथीला जर केले तर त्याचे अनेक शुभ फळं आपल्याला प्राप्त होत असतात. जरी तुम्ही उपवास नाही केला किंवा इतर सेवा नाही तुमच्याकडून घडून आल्या तरी असे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. ज्या त्या तिथीला अत्यंत महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि बघा, जर आपण काही गोष्टी जर आपल्या देवघरामध्ये अशा शुभ तिथीं दिवशी जर ठेवल्या तर त्याचा खूप जास्त लाभ आपल्याला होत असतो. त्यामुळे बघा, ही कुठली वस्तू आहे ती आपल्या देवघरामध्ये उद्या आपल्याला चैत्र पौर्णिमे दिवशी हनुमान जयंती दिवशी ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता उद्या चैत्र पौर्णिमा आहे तर उद्या आपल्याला काय गोष्टी करायच्यात, काय टाळायच्या आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर बघा, चैत्र महिन्यातली पौर्णिमा आहे, कुलदेवीची सेवा करायला विसरू नका. तुमच्याकडून जर चैत्र नवरात्रीमधली जर कुलदेवीची सेवा घडलेली नसेल तर उद्याच्या पौर्णिमेला तुम्ही ही सेवा करा. कुलदेवीचं नामस्मरण करायला विसरू नका. शक्य असेल तर कुलदेवीची ओटी भरा, घरातच भरली तरी चालेल देवघरामध्ये, नंतर ते साहित्य तुम्ही वापरा. आता उद्या बघा हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. तर उद्या लवकर उठून स्नान करून देवपूजा करून घ्या आणि हनुमान चालिसेचं नक्की तुम्ही पठण करा. घरामध्ये करा किंवा मंदिरामध्ये जाऊन केलं तरी चालेल. आणि उद्या मारुतीचं दर्शन आपल्याला अवश्य घ्यायचं आहे, आपल्या मुलांना घेऊन जायचं आहे आणि तिथे तुम्हाला अशा प्रकारे दर्शन घ्यायचं आहे. हनुमान चालिसाचं पठण न विसरता करा. या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. उद्या चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे बघा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही किंचित हळद टाका आणि त्या हळदीच्या पाण्याने फरशी जी आहे ती पुसून घ्या. बघा, याचे अनेक शुभ लाभ आहेत, कारण हळद जी आहे तर गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते आणि पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित आहे. ज्या दिव जर आपण पौर्णिमेला हळदीचे उपाय केले तर आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो आणि जे काही आर्थिक अडचणी आहेत आपल्या त्या दूर होतात. त्यामुळे बघा, असे छोटे छोटे उपाय आपल्याला करायचे आहेत. अंघोळीच्या पाण्यात पण तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे.
आणि बघा, आपल्याला नित्य देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आता बघूया की आपल्याला देवघरामध्ये कुठली वस्तू ठेवायची आहे. तर बघा, उद्या हनुमान जयंती आहे. हनुमान जयंती दिवशी हनुमंताला प्रिय असलेली एक वस्तू अवश्य तुम्ही देवघरामध्ये ठेवा. तर काय करायचं आपल्याला, खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये फुटाणे भरायचे आहेत आणि त्यावर गुळाचा एक खडा ठेवून अशा प्रकारे आपल्याला ही खोबऱ्याची वाटी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि हनुमानजींचं स्मरण करायचं आहे. आणि बघा, तिथे बसून अवश्य तुम्ही हनुमान चालिसेचं पठण उद्या करायचं आहे. तुम्हाला स्वतः पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ते ऐकायचं तरी आहे किंवा तुम्ही इतर कोणाला ज्यांना हनुमान चालिसा येते त्यांना म्हणायला सांगू शकता आणि तुम्ही तिथे बसून ते ऐकायची आहे. ही वस्तू मी तुम्हाला सांगितली, सुक्या खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये फुटाणे आणि जो गूळ आहे तर तो ठेवायचा आहे आणि हनुमान चालिसेचं पठण करायचं किंवा श्रवण करायचं. त्यानंतर काही वेळाने घरातल्या सदस्यांना तुम्ही तो प्रसाद म्हणून हे खायला देऊ शकता. म्हणजे जे फुटाणे आहे किंवा जे गूळ आहे ते नैवेद्य दाखवलेलं आहे आपण, ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. खोबऱ्याची वाटी देखील तुम्ही वापरू शकता, ती पण प्रसाद म्हणून खाऊ शकता. तर बघा, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हनुमानजींना प्रिय असलेल्या वस्तूंमधली ही एक महत्त्वाची वस्तू आहे. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे लाल गुलाबाचं फूल. लाल गुलाबाचं फूल तुम्ही अवश्य उद्या देवघरामध्ये ठेवा किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन, हनुमंताच्या मंदिरामध्ये जाऊन लाल गुलाबाचं फूल जे आहे ते चरणापाशी त्यांच्या अर्पण करा. त्यानंतर बघा, पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे केळी. तुम्ही एक केळ ठेवा, दोन ठेवा किंवा डझनभर ठेवा, पण अवश्य तुम्ही केळी जी आहे तुमच्या देवघरामध्ये ठेवा. काही वेळ तुम्ही ती केळी तिथे ठेवून नंतर तुम्ही प्रसाद रूपामध्ये ते खाऊ शकता किंवा ही केळी जी आहे तुम्ही हनुमंताच्या मंदिरामध्ये देखील ठेवू शकता. उद्याच्या दिवशी वानरांना केळी आणि फुटाणे हे खाऊ जर तुम्ही घातलं तर बघा, अनेक प्रकारच्या अडचणींमधून, संकटांमधून आपली सुटका होते असं समजण्यात येतं. त्यामुळे बघा, उद्या वानरांना तुम्ही अवश्य केळी किंवा फुटाणे हे खाऊ घाला. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्या एक पणती घ्यायची आहे, मातीची पणती घ्या. कुठलाही उपाय विशेष तिथी दिवशी करताना नेहमी मातीची पणती म्हणजेच मातीचा दिवा वापरणं कधीही शुभ असतं, कारण मातीच्या दिव्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी असतात. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा घ्यायचा आहे, यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे आणि जोड वात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात टाकायची आहे. असा दिवा तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आंब्याच्या पानाचं तुम्ही आसन द्या, त्यावर आंब्याच्या पानावर थोडेसे अक्षता ठेवा आणि त्यावर दिवा प्रज्वलित करा. या दिव्याचं तोंड देवांकडे येईल अशा प्रकारे तुम्हाला देवघरासमोर हा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये कुंकू टाकायला विसरू नका आणि त्याचबरोबर दोन लवंग आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. तिथे बसून तुम्हाला देवघरासमोर बसून हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे किंवा ते ऐकायचं आहे. बघा, हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. या उपायाने घरातले दारिद्र्य, अलक्ष्मी दूर होते आणि आपल्यावर मारुतीची अखंड कृपा राहते. त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरावर कुठल्याच प्रकारचे संकट, अडचण येत नाही आणि जरी कुठलेही संकट येणार असतील तर हनुमंताच्या आशीर्वादाने ते सगळी संकटं दूर होतात. त्यामुळे असा हा प्रभावी उपाय नक्की तुम्ही घरी उद्या करा. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल, पण अवश्य असा एक दिवा लावा. दिव्यामध्ये चिमूटभर कुंकू आणि दोन चांगल्या फुलाच्या लवंगा टाकायला विसरू नका आणि हनुमान चालिसाचं पठण करायला विसरू नका. तर नक्की असा दिवा पण तुम्ही देवघरामध्ये ठेवा किंवा देवघरासमोर असा ठेवायचा आहे. बघा, या महत्त्वाच्या वस्तू आहेत, या अवश्य तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा. याचे अत्यंत जास्त लाभ आहेत, खूप शुभ फळं याने प्राप्त होतात. कारण चैत्र पौर्णिमेचा जो दिवस आहे तो हनुमान जयंतीचा दिवस असतो आणि या दिवशी केलेले उपाय जे असतात नक्कीच प्रभावी ठरतात आणि आपल्याला शंभर टक्के त्यामध्ये यश प्राप्त होते. सर्वांनी हे उपाय करा आणि उद्या या ज्या सांगितलेल्या वस्तू आहेत त्या ठेवण्याचा प्रयत्न करा आपल्या देवघरामध्ये. नक्कीच तुम्हाला याचं शुभ फळ प्राप्त होणार आहे. येणारं वर्ष सुख समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जाणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या हे छोटे छोटे उपाय करता येईल आणि निश्चितच त्यांना देखील या उपायांचा खूप चांगला लाभ मिळेल.